प्रॉब्लेम आहे गाव माहिनस गेलेत त्याही गावातल्या लोकांना विनंती की आपल्याला बसायचं आहे मला प्रश्न समजून घ्यायचे आहेत ज्या गावामध्ये काही घडलं असेल बुजून बोलून घडणार नाही पण गावात काही प्रश्न असतील ते सुद्धा मला नीट समजून घेऊन त्याच्यावर आपण मार्ग काढू की जेणेकरून आगामी काळामध्ये भविष्य काळामध्ये ती गावं आपली सगळं एकूकाने काम करतील एकजुटीने काम करतील अशा पद्धतीचा प्रयत्न हा माझा राहणार आहे त्यामुळे सगळे माझे आहेत मनापासून मी आहेत आणि तुम्हाला इतिहास आज घडलेला आहे की आज या भोकर विधानसभा मध्ये आणि अगोदरच्या मुदखेड विधानसभा मतदारसंघात ही जागा कधी भाजपची आलेली नव्हती ही <laughs> पहिली वेळ आहे ही पहिली वेळ आहे या ठिकाणी भाजपची जागा स्वातंत्र्यानंतर कदाचित पहिलीच वेळ आहे ना <laughs> मस्की साहेब काही एकदम नव्हते होते <laughs> <laughs> एक त्यामुळे <laughs> <laughs> <भर बर> <laughs> होतो हो ना आता बरोबर तुम्ही मी विरोधी पक्षात होतो तुम्ही तिकडे होता आता मी तुमच्यावर आले असल्यावर प्रश्न नाही आता त्यामुळे आता आज मित्र मी मागे नेहमी सांगितलंय मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलं आणि त्या दिवशी लोक म्हणायचे साहेब तुझा निर्णय चुकला तुझा निर्णय चुकला तुम्ही चुकून निर्णय घेतलेला आहे हे बरोबर नाही आज तुम्हाला तुम लक्षात तुम राहील की आज भारतीय जनता पक्ष एकतर्फी बहुमताने आला निवडून आता तुम्हाला पटला असेल माझा निर्णय बरोबर झाला की नाही झाला की नाही आता कसं वाटतंय आपल्याकडे तेलंगणाचे मुख्यमंत्री फिरून गेले पैसे बॅगा घेऊन आले दातूरवाले आले लातूरवाल एक पडला आणि दुसरा निसटत निसटत कसा तरी गेलाय आणि हे निर्णय घेणार आहे महाराष्ट्राचं नेतृत्व हे करणार आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष मायावर बोबलून बोबलून फिरून गेला महाराष्ट्र नांदेड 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 नांदे, नांदे, भोकरता दीडशे होता ना दीडशेमध्ये पडला हो दीडमध्ये हे ते <laughs> नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते काय राहिलंय काय तिथे पृथ्वीराज चव्हाण माझे मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात माझे महसूल मंत्री सगळे साफ झाले काल पण जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले त्यामुळे मला त्रास देऊ नका साहेब मंत्रीपद घेऊन या घेऊ इकडे येऊ हो। <laughs> त्यामुळे मला एवढं सांगायचंय ज्याने ज्याने उद्योग केला ते सगळे साफ झाले तुमचं म्हणत नाही पण <laughs> कालचं रिझल्ट पाहिला आपण कालचा रिझल्ट पाहिला स्वतःला महाराष्ट्राचे नेते ज्याला मुख्यमंत्री आम्ही होणार दावेदारी करत होते पन्नास माणसं सुद्धा तिघाची गोळाबिरी जरी केली तर पन्नास होत नाही पन्नासला होत नाही <laughs> काँग्रेस गेली सोळावर राष्ट्रवादी केली दहावर शरद पवार उद्धव ठाकरे गेले वीस वर वीस आणि सोळा छत्तीस आणि दहा शेचाळीस शेचाळीसच्या वर जाऊ शकलेले नाहीत एवढी वाईट अवस्था यांची आहे आणि आपण इकडे भाजप आज एकशे एकशे बत्तीस एकशे बत्तीस आणि एक टोटल आपली किती गेले दोनशे छत्तीस टोटल आपले दोनशे छत्तीसच्या वर गेले महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत महायुतीला प्राप्त झालेला आहे त्यामुळे मित्र बघा निर्णय घेत असताना दिल्लीमध्ये नेतृत्व मोदी साहेबांचं आहे साहे। महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे आपलं आणि त्यामुळे महाराष्ट्र ज्या पद्धतीने विशेषतः माझ्या लाडक्या बहिणीचे आभार मानले पाहिजेत जोरदार काम केलं मतदार जे बाहेरगाव होते पण आले सगळे त्या सगळे जोरदारपणे काम केलं आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की संपूर्ण महाराष्ट्र एकतर्फी महाराष्ट्रामध्ये मतदान झालं मोठे मोठे साम होऊन गेले आणि भाजपच्या जागा शिवसेना शिंदे साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जागा आल्या अशा प्रकारची कृपया आपण घेऊ शकतो आणि त्यामुळे मजबूतीने एकत्र राहा मजबूतीने ताकदीने एकत्र राहायला पाहिजे आपल्या भागात बाकी ठीक आहे काम होत राहतील कुठे कमी होईल कुठे जास्त होईल पण नेहमी कामावर राजकीय कुठे परिपक्वता आपल्यामध्ये पाहिजे राजकीय निर्णय घेत असताना कुठे आपण चुकतोय का गाव कोणत्याही भैकवत आहे का ग्रामपंचायतीचं भांडण सोसायटीचं भांडण आपसात हेवे दावे ते बंद झाले पाहिजेत ते बंद झाले तर ताकद अजून वाढणार आहे काही लोक सकाळी इकडे होती रात्री तिकडे होती हे पाहिलं माहिती मला त्यामुळे इथे कोण नाही दिसत नाही लक्ष भरपूर आहे चिंता करू नका बोलतो ते आलो एकट्यात बोलतो काय बोलायचं त्यामुळे <laughs> जा त्यांचा विषय आता या ठिकाणी घ्यायचा नाही आहे मित्रो परंतु एक चांगलं वातावरण निर्माण झालं आपली जागा आली हे महत्वाचं आहे काही पहिल्यांदा निवडणूक लढवत होती मी ती मला म्हणाली लढू का मी म्हणलं बघ ठरवू जीवनामध्ये काम करत असताना लोकशाही मार्ग निया मतदारसंघात चार ते पाच वेळा इथून लढलेलो आहे त्या लोकांनी खूप प्रेम दिले मला ताकद दिली आहे एक एक लाख मताने या ठिकाणी मी सीट लढलेलो आहे याची मला आहे त्यामुळे तुमचं प्रेम तुमचं सहकार्य मग सर्वांचे एकंदरीत मत आशीर्वाद आपण मिळालेले आहेत याची मला जाणीव आजपासून नाही शंकरराव चव्हाण साहेब असल्यापासून माझ्यापासून त्या ताईपर्यंत आपण या ठिकाणी आहोत फक्तीला आपण निवडून दिला हा मतदारसंघ जो आहे तो, हाँद तो पारंपरिकरित्या आमच्यावर प्रेम करणाऱ्याची मला जाणीव मिळतो अफवा झाल्या प्रयत्न झाले तर मला सांगा हा तेलंगणाच्या जो धनशक्ती आहे तेलंगणाच्या धनशक्तीवर ताईच्या मागे उभी असलेली जनशक्तीचा हा विजय आहे असं तुम्हाला आमला त्यामुळे सगळ्याच गोष्टी पैशाने होत नसतात सगळ्याच गोष्टी पैशाने होत नसतात आत्मीयता प्रेम काम आणि अनेक वर्ष संबंध यातून आपण पाहाल की आपलं यश चांगलं जबरदस्त यश आपल्याला या मतदारसंघात मिळाला त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही ज्यांनी व्यक्तिगत हार आणलेले आहेत त्यांना मी विनंती करेन इथे गडबडी थांबण्यापेक्षा गाडीजवळ थांबवा दहा दहा मिनिटं हार घेतो कारण वेळ कमी आहे माझ्या हातामध्ये गाडीजवळ उभं राहा मी ते दहा मिनिटात